निषेध, निषेध, निषेध. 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 निषेध, निषेध, निषेध.
नमस्कार, Thane Liveमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण सध्या शिवाजीनगरमध्ये आहोत आणि आपण आत्ता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण केंद्राच्या बाहेर आहोत आणि विद्युत केंद्राच्या मनमानी कारभाराविरोधात भाजपचे भास्कर शेट्टी हे आक्रमक झालेले आहेत. नेमका काय विषय आहे, काय आपण त्याच्यासोबत जाणून घेणार आहोत. काय नेमका विषय आहे, कशा संदर्भात आंदोलन आहे?
गेल्या काही दिवसापासून MSEBतर्फे त्यांच्या बिलाची रक्कम वसुलीची जी कार्यपद्धती, कटआउट काढून घेऊन जाणार अशा प्रकारची धमकी देऊन जी कार्यपद्धती अवलंबली गेलेली आहे, त्या कार्यपद्धतीचा आज या ठिकाणी आम्ही निषेध करण्यासाठी आलेलो आहे. आम्ही त्यांना जेव्हा जाब विचारला की अशा प्रकारची भूमिका का घेण्यात आली आहे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं इयर एंडिंग आहे, इयर एंडिंगला आम्हाला टार्गेट्स आहेत, त्या टार्गेट्स आम्हाला कंप्लीट करावे लागतात. परंतु माझं म्हणणं असं आहे की ज्यांचं थकबाकी असेल, बघा विद्युत वापर झाला आहे तर त्याचे पैसे हे द्यायला पाहिजे, त्या भूमिकेत आम्ही देखील आहोत. परंतु एखादी थकबाकी असेल आणि त्या थकबाकीच्या विरोधात जर एखादी कारवाई असेल तर आम्ही समजू शकतो. परंतु ही जी कारवाई होती, ज्यांची करंट बिलं बाकी आहेत, ड्यू डेट होऊन एखाद दिवस पण झालेला नाही, त्यांना पण जाऊन रिकव्हरी करण्याच्या उद्देशाने, म्हणजे स्वतःचे टार्गेट्स कशा प्रकारे कंप्लीट करता येतील त्या टार्गेट्सना कंप्लीट करण्याच्या उद्देशाने कटआउट काढून घेऊन जाऊ, जर तुम्ही तुमचं करंट बिलही भरलं जाणार नाही, अशा प्रकारची धमकी देऊन जी काही भूमिका आज MSEB करत आहे त्या भूमिकेच्या आम्ही विरोधात या ठिकाणी जे शिवाजीनगरचे जे अधिकारी आहेत पोपळे, त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहे. खरं तर म्हणायला गेलं तर बघा, आता आजच्या डेटला MSEBचं बिल म्हणजे हा एक रिकरिंग एक्सपेन्स आहे. बघा कसं असतं की ठीक आहे, आंब्याच्या सीझनमध्ये आंबे येतात, आंबा किती डझनं महाग असेल तरी तो खायचा की नाही हा लोकांनी ठरवायचा असतो. परंतु विद्युतचा जो वापर आहे तो विद्युत वापर हा अत्यावश्यक गरजामध्ये येतो, मूलभूत गरजामध्ये येतो. त्यामुळे गेल्या काही वर्षापासून मी तर म्हणेन की या MSEBचे जे रेट्स वाढलेले आहेत त्या रेट्सवर पण कोणत्याही प्रकारचं नियंत्रण राहिलेलं नाही. जे मला माहीत आहे की MSEBच्या वरती एक बॉडी असते, जी बॉडी MERC म्हणतात, ज्या बॉडीतर्फे पॉलिसी, स्ट्रॅटजी आणि हे सगळे रेट्स हे डिसाईड केले जातात. माझ्या माहितीप्रमाणे या MERC बॉडीवर काही आमदारांची नियुक्ती असते आणि त्या आमदारांनी जनतेबद्दल विचार करायचा असतो की हे रेट्स कशा प्रकारे जनतेला आपण रिझनेबल करून देऊ शकतो. परंतु अशा प्रकारचं कोणतंही गेल्या काही वर्षापासून आमदारांकडनं पण काही झालेलं आम्हाला दिसत नाही, कारण दरवाढीवर कोणीच बोलायला तयार नाही आणि दरवाढ आज एवढी बिलं छोट्याशा घरात देखील आज 2 ते 2.5 हजार दरमहा बिल म्हणजे तो एक प्रकारचा नागरिकांसाठी EMI आहे. त्यामुळे माझी आता विनंती आहे की इवन माझी शासनातही विनंती आहे, जे काही राज्यकर्ते आहेत, जे त्या बॉडीवर आहेत MERCच्या, ज्या बॉडीवर जे काही आमदारांची नियुक्ती झालेली आहे, त्यांना देखील आमचं एक म्हणजे विनंती आहे की त्यांनी कुठंतरी या दरवाढीवर देखील विचार करणं खूप गरजेचं आहे. कारण दरवाढ ही एक्झॉर्बिटंट आहे, त्यामुळे या दरवाढीवर त्यांनी विचार करावा. आणि आम्ही आता भारतीय जनता पक्ष प्रभाग क्रमांक 5 तर्फे या ठाण्यातले जेवढे आमदार आहेत त्या आमदारांना या दोन्ही विषयावर निवेदनही देणार आहे आणि नक्कीच आम्ही अपेक्षा करतो की आमदारांतर्फे आमचं हे निवेदन समजून घेतलं जाईल.
सर, आताच MSEBच्या अधिकाऱ्यांशी आपण बोललात, काय आश्वासित केलं आपल्याला?
आता या ठिकाणी मी तर म्हणतो आश्वासन घ्यायचं असेल तर पोपळे साहेबांच्याच तोंडातनं घेतलं तर बरं पडेल, कारण ते आज या ठिकाणी उपस्थित आहे. तर ते आता
सर, नेमकं काय म्हणजे काय आश्वासन दिलं आहे?
नाही, आपल्या शिवाजीनगर एरियातले जे वीज बिल आहे त्याची फेब्रुवारी महिन्याची ड्यू डेट 1 ते 5 मार्च दरम्यान होते. 1 ते 5 मार्चच्या नंतर ज्यांनी भरलं नाही त्याच लोकांचं डिस्कनेक्शन चालू होतं. आणि या महिन्यातली मार्च महिन्याचे जे बिलं आहेत त्यांची आपली 8, 9, 10 तारखेला बिलं जनरेट झाली, त्याची 28 आणि 29 अशी तारीख आहे. त्यांना आपण फोन कॉलद्वारे वीज भरण्यासाठी आवाहन करतो आहे, नाही की कोणाचंही डिस्कनेक्शन चालू आहे सध्या चालू बिलासाठी. हे जे मागची बिले ज्यांनी भरली नव्हती त्यांचंच आपण डिस्कनेक्शन करतो आहे. तरी या चालू महिन्याच्या 28, 29 तारखेचे जे जे ड्यू डेट आहे त्यांना फक्त फोन कॉलद्वारे हे मार्च वसुलीची मोहीम असल्यामुळं बिल भरण्यासाठी आम्ही आवाहन करतो आहे, एवढंच.
सर, अजून प्रश्न MSEBचे प्रलंबित आहे, त्याच्या पुढची आपली भूमिका काय असणार आहे?
नाही, आमच्यासाठी सर्वसामान्य लोकांसाठी आमचा प्रश्न एवढाच आहे की कोणत्याही प्रकारचा सर्वसामान्य लोकांबरोबर अन्याय होता कामा नये, कोणत्याही प्रकारची जोर जबरदस्ती होता कामा नये. बऱ्याचशा अडचणी असतात. आता जसं त्या ह्या ठिकाणी म्हणतात की इयर एंडिंग आहे, इयर एंडिंग हे फक्त MSEBला नाही आहे ना, इयर एंडिंग सगळ्यांना आहे. 31 मार्च म्हटलं की फिनान्शियल इयर एंडिंग हे सगळ्यांना असतं. त्यामुळे अशा प्रकारची भूमिका राबवता कामा नये, कारण शेवटी बघा वीज पुरवठा ही मूलभूत गरज किंवा अत्यावश्यक गरजेमध्ये येते. आणि दरवाढीबद्दल जे मी आत्ता बोललो ते अतिशय फार म्हणजे दरवाढ ही अतिशय चुभणारी दरवाढ आहे गेल्या काही वर्षापासून झाली आणि त्या दरवाढीवर कोणताही राज्यकर्ता आज या ठिकाणी बोलत नाही, ज्याचा आज या सर्वसामान्य जनतेला आश्चर्य वाटत आहे. कारण आम्ही म्हणत नाही की बाबा दरवाढ किती व्हायला पाहिजे, पण काहीतरी त्याच्यात अशी सुविधा द्या जेणेकरून हे जे लोअर मिडल क्लास आहे किंवा मिडल क्लास आहे, म्हणजे त्यांनी जे स्लॅब्स ठरवले आहेत 300 युनिट, 500 युनिट, जे या युनिटचे स्लॅब ठरवले त्या युनिटमध्ये झोपडीतला माणूस पण बसत नाही. त्या ज्या युनिटमध्ये तुम्ही 100 युनिट ठरवले किंवा 300 युनिट आणि त्या स्लॅबमधून जे दरवाढ केलेली आहे त्या दरवाढीमध्ये सर्वसामान्य जनता काय झोपडीतला माणूस पण त्या स्लॅबमध्ये बसत नाही. त्यामुळे ते स्लॅब कुठंतरी युनिटचे वाढले पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला येणारं जे विजाचं बिल आहे ते रिजनेबल व्हायला पाहिजे. हा आमचा उद्देश आहे, बाकी काय.
नक्कीच आपण बघितलं तर शिवाजीनगरच्या MSEBच्या ऑफिसच्या बाहेर भारतीय जनता पार्टीचे भास्कर शेट्टी तसेच अनेक कार्यकर्ते जे भाजपचे आहेत, महिला आघाडी असेल, ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ठाणे लाईव्हच्या अपडेट जाणण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.